वैभव वाघमारे यांनी कॉम्पोजिशन पेंटिंगमधून दाखवले स्त्रियांचे आयुष्य. या बातमीचे प्रायोजक लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur.
माझं नाव वैभव वाघमारे आहे. मोस्टली मी कंपोजिशन पेंटिंगमध्ये माझी आवड आहे, त्यामुळे मी हे पेंटिंग साकारलेले आहेत. यामध्ये स्त्रियांचं आयुष्य मी दाखवायचा प्रयत्न केलो, जिथे की या पेंटिंगमध्ये स्त्री जेव्हा युवा असते, तिचं जेव्हा फर्स्ट टाईम पिरियड्स त्याला चालू होतात, ती सिच्युएशन ही आहे. आणि लग्नाच्या वेळेसची ही पेंटिंग आहे. जी सर्व पेंटिंग मी कॅनव्हासवर केलेले आहेत ॲक्रेलिक मीडियममध्ये. त्यामध्ये ही पेंटिंग आहे ती जेव्हा प्रेग्नंट असते त्यावेळेस ही सिच्युएशन आहे. त्यानंतर ही जेव्हा ती बाळाला फिडिंग करते ती आहे. असं स्त्रियांचं एक आयुष्य दाखवायचा प्रयत्न मी या पेंटिंगमधून केलो. यामध्ये ॲक्रेलिक पेंटिंग कॅनव्हासवर केलेले आहेत आहे. एकदम म्हणजे दरवर्षीप्रमाणेपेक्षा पण यावर्षी एकदम उत्तम रिस्पॉन्स भेटला यावर्षी. या पेंटिंगला मला साधारण एक 5 ते 6 दिवसांचा कालावधी लागलेला आहे. स्त्रियांचं आयुष्य अवघड आहे भरपूर, ते दाखवायचा एक प्रयत्न म्हणून ते केलेलं आहे. जसं की स्त्रिया आता सध्याच्या जगामध्ये खांद्याला खांदा लावून चालायला लागलेत, तसंच त्यांचं आयुष्य घरामध्ये पण तेवढंच खडतर आहे, तेच फक्त त्यामध्ये दाखवायचा प्रयत्न केलो.